नमस्कार मित्रांनो, अ, Vicky Gharat ब्लॉग्समध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज अ, गावामध्ये सावरखार प्रीमियर लीग आहे. तर आजचा पहिला दिवस आहे, तर दोन दिवस कव्हर करणार आहे. तर ब्लॉग नक्की बघा.
प्रीमियर लीग चषक आहे आमच्या सावरकर या गावात. प्रीमियर लीग चषक आहे.
प्रमुख आठ संघांचा सहभाग या मॅच टुर्नामेंटमध्ये पाहायला मिळतोय. या स्पर्धेची खरं तर या लीगची सुरुवात आजच्या दिवसापासून सुरू होणार आहे. त्या क्षणालाच आपण ही सुरुवात आपण पाहणार आहोत. आणि या क्षणी आपण पाहतोय आठही संघ आठ जर्सीमध्ये पाहायला मिळतात. वेगवेगळ्या रंगाला नटलेली ही स्पर्धा चहूबाजूला प्रदर्शित असणाऱ्या या प्रेक्षणीय मैदानाकडे हे सर्व सामने पाहायला मिळतील. सावरखार प्रीमियर लीग S P L two thousand twenty four. Roshanji Thakur साहेबांना विनंती करेन की आपण बरोबर मंचाच्या समोर जायचं. त्यानंतर त्यांच्या समवेत असुरामजी घरत यांना विनंती असेल की आपण मंचाच्या समोर यायचं. गणपती बाप्पाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला जाईल, हळद कुंकूचा टिळक दिला. आणि प्रथमतः सर्व टीम्सना विनंती असेल की आपण बरोबर लाईन अप करून उभं यायचं मंचाच्या समोरून. प्रति टीमचा कॅप्टन समोर असेल आणि त्याच्या मागे त्याची टीम वेगवेगळ्या जर्सीनं आपल्याला बरोबर मंचाच्या समोर पाहायला मिळतील. चला टीम कॅप्टन, चला खेळपट्टीवर आपल्याला थोडा उशीर जायचा आहे बालू. आपण सर्वांनी इथे मात्र गणपती बाप्पाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केलाय. आदरणीय सन्माननीय रोशनजी ठाकूर साहेब यांच्या शुभ हस्ते हल्दी कुंकवाचा तिलक दिला. हल्दी कुंकवाचा ऑप्शन दिल्यानंतर या कार्यक्रमाला या संपूर्ण एसपीएल प्रीमियर लीगला सुरुवात देण्यासाठी नारळाचं ऑप्शन केलं जातोय. इथून मात्र आठ टीमचे कॅप्टन्स, आठ टीमचा कोणी प्रतिनिधी असेल तर आपण लाईनअप मध्ये राहायचं आहे.
चला आपण ऑल टीम्सला राहायचं. सन्माननीय सुरामजी गरज साहेब यांच्या पवित्र शुभाचे श्रीफळ अर्पण केलं जातोय. क्रिकेटला अनेक नवीन हिऱ्यांची गरज आहे आणि कोण चमकणार या दोन दिवसात जो करणार घोडदौड टेनिस क्रिकेटमधील व्यावसायिक क्रिकेटसाठी, आपल्या गावासाठी, आपल्या टीमसाठी, आणि त्यासाठी हा संपूर्णपणे हट्टास आहे सावरकर टेनिस क्रिकेटचा. चला बाकी प्लेयर्सना पॉवर प्लेचा ताबा घ्यायचा. ग्रे ग्रे कलर आपण पसरायचा आहे, ग्रे कलर ग्रे कलर. अंतर्गत राष्ट्रगीत या स्पर्धेला सुरुवात करायची आहे. एकंदरीत आता घड्याळी दहा वाजून छप्पन मिनिटं झाली आहेत. आहे त्या जागेवरती कोणी उपलब्ध असेल ती शपथ घेतली. काही काही मावले धारातीर्थी पडले आणि मग तो सह्याद्री आसमानाशी चर्चा स्पर्धा करायला निघाला आणि त्याच सह्याद्रीतून आज तगायत आपली अजूनपर्यंत युद्धनीती चालू आहे. आपल्या जमिनीच्या संघर्षातून अनेक हुतात्मे झाले. आपल्या जमिनींसाठी, आपल्या हक्कांसाठी द्यावा लागतो. त्या काही हुतात्म्यांना सलामी मानवंदना देण्यासाठी सावरखार प्रीमियर लीगच्या माध्यमातून या राष्ट्रगीतातून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
कर्णधार नमस्ते. दोन संघनायकांना विनंती केली जाते की आपण याचा नरेंद्र स्पोर्ट्स या संघामध्ये पहिली लढत पाहायला मिळेल. पाच षटकांचा सामना आणि या सामन्यासाठी या दोन संघामध्ये आजच्या दिवसातील पहिली लढत एस पी एल
ए ए हायकर.
हाताला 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 नरेंद्र स्पोर्ट्स आणि ब्रदर्स इलेव्हन. बाकी टीम्स
मी हा इथेच आहे, मी जाय ना घरचे.
पहिली match Narendra sports versus brothers eleven.
कोण जिंकलाय? ब्रदर्स इलेव्हन्थने टॉस जिंकलेला आहे.
पहिला ब्लॉग आहे आपल्या गावाच्या टीमसाठी. या एस पी एल सावरकर प्रीमियर लीगला नक्कीच हायलाइट करणार आहेत. संपूर्ण जगासमोर त्यांची व्हिडिओ प्रसारित केली जाईल. फेसबुक, युट्यूब, तदनंतर इन्स्टावरती त्यांना पाहायला मिळेल. Vicky vloggers.
Captain Narendra sports.
कुठल्याही क्षणी बॉल जरी बाहेर गेला तरी नवीन बॉल दिला जाईल. जानेवारीच्या पंधरा तारखेनंतर जो काही ऊन लागतो ना तो फार उष्णदायक असतो, तापदायक असतो, शरीरासाठी घातक असतो. आणि अशा तऱ्हेला फसवला, हवेमध्ये आहे, परंतु नाहीये, शरीरापासून दूर. हे खरं तर चित्र पाहायला मिळतं लीग मध्ये. फुलटॉस चेंडू होता, लॉंग ऑफला चाललाय. अगदी सरळ सरळ साधेपणानं खेळून काढला हा चेंडू. एक धावसंख्या जरूर मिळेल, आली असती परंतु नाहीये. तदनंतर एक सिंगल, सन्मानजनक सहा धावसंख्या आतापर्यंत पाहायला मिळतात. Six for non lost. हा चेंडू बॅटच्या चार बॉल फेकलेत. पहिल्यावरती चौकार, दुसऱ्यावरती कॅच ड्रॉप, सिंगल, तदनंतर सिंगल. आणि मात्र सुमितला आता जशी स्ट्राईक मिळाली ना त्यांनी आपला अवतार दाखवलाय, सिक्सर मारलाय. लीगच्या माध्यमातून निवियाचा बॉल यूज केलाय. हा चेंडू गोलंदाजाला चांगला आहे, फलंदाजाला सुद्धा चांगला आहे. सिक्सर पाहायला मिळाला सुमितच्या बॅटमधून. एका बाजूला सुमितची दमदार फलंदाजी, त्याच्याकडे जबाबदारी आहे, तो तसा खेळतोय. आणि त्यानंतर नवीन फलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय.
Siddharth and Monty eleven सावरकारचे दोन प्लेयर बसलेत बघा, सोनू घरत आणि त्यांचा team owner Siddharth Gharat.
सुद्धा टेम्पो फार महत्वाचा असतो आणि हे पाहायला मिळतोय आता गोलंदाजाकडून गोलंदाजाकडून पाहायला मिळतो.
King of मन्याचा captain Balu Gharat स्वतः चष्मा घालून बसलेला आहे आणि ठाणकेश्वर क्रिकेट क्लबचा एक अनुभवी खिलाडी राजेंद्र घरत.
तुमच्या मध्ये तुम्ही काय खेळता, कुठल्या कशी गोलंदाजी करताय आणि ती करत असताना तुमचा टेम्पो फार महत्वाचा असतो. तो या क्षणी
ठाणकेश्वर क्रिकेट क्लबचा एक उगवता रायझिंग स्टार बसलेला आहे बघा, राजेंद्र घरत यांचा मुलगा. अनन्या ट्रान्सपोर्टचे कॅप्टन बसलेले आहेत बघा, त्यांच्या समवेत त्यांचे एक गोलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज राहुल पाटील बसलेले आहेत.
Thirty two runs on board, no loss. Full toss चेंडू होता, ऑन साईडला चालला, क्षेत्ररक्षक आहे, फील्ड केला. एक दोन महत्वाचे षटक संपले. शॉर्ट पिच चेंडू अगदी सरळ हाताने बाहुबली स्ट्रोक सुमितच्या बॅट प्रमोशन आता दाखवायला लागलाय. या गोलंदाजाला दंडित करतोय. दुसरा बॉल फसवलाय, हवेमध्ये आहे कॅच. हो, एक करणं ही खरं तर जोखमीची बाब असते आणि ती करत असताना तुमची विकेट महत्वाची विकेट फार महत्वाची असते. सुमित परतलाय, धावसंख्या ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न आणि इथून.
तीन षटकामध्ये अडतीस होत्या आणि इथून मात्र धावसंख्या चेंज झाल्या. Forty six runs on board चार षटक संपल्यानंतर. या षटकामध्ये आता मात्र धावसंख्या किती येतील हे फार महत्वाचं आहे. सुमित आणि निलेशनं चांगली कामगिरी केली जरूर, परंतु शेवटच्या षटकाच्या अखेरी End of the first over. Long ऑफच्या दिशेनं अप्रतिम फटका सुमितच्या स्टाईलनं केलून काढलाय एस पी एलचा. Wow, what a hit! आजच्या दिवसातील आतापर्यंत कर्णधार आमच्या नवनीत लायन्सचा कर्णधार इथे उपलब्ध आहेत, सन्माननीय असुरामजी घरत. कर्णधार चेतन घरत, फार मोठं नाव ग्रामीण टेनिस क्रिकेट उरण तालुक्यातील प्रसिद्ध खेळाडू. अनेक व्यावसायिक स्पर्धेमध्ये त्याला पाहिलं आपण. या अगोदरच तुम्हाला पाच शुभ हस्ते सन्माननीय मान्यवरांना शुभ सन्मान दिला. आर्थिकदृष्ट्या वस्तुरूपी केला जातोय. ती ओढ आज मैदानापर्यंत घेऊन आली आहे. झाला स्वीट साऊंडच्या माध्यमातून येतोय.
आमचे परम मित्र विदेश घरत थेट नवघरवरून सावरखार प्रीमियर लीगचा आनंद घेत आहेत.
नंतर बॉलिंगला जोरला वाटतं तुला. किती किती बॉलिंगला परंतु सुमितनं फक्त पाच धावसंख्या दिल्या.
सावरखार संघाचा उभरता सितारा नितेश घरत,
जो मोठा फटका लागला होता जयेंद्रनं, त्यानंतर दोन चेंडूमध्ये थांबवलं, विकेट मिळवली
नरेंद्र स्पोर्ट्सचे ओनर लॉंग ऑफला फिल्डिंगला उभे आहेत.
आणि इथून सहा चेंडू
पहिल्या मॅचचा man of the match Sagar Gharat. दहा बॉल पस्तीस धावा आणि एक बॉल पाच धावांची गरज असताना सिक्स मारला.
आपला दर्शवतोय
तानकेश्वर क्रिकेट क्लबचा कप्तान जितेश घरत.
पाचची गरज होती, षटकाराला सामना विजयी झाला. बघूया या चेंडूवर किती मोठा आकडा असेल. शेवटचा चेंडू, शेवटच्या चेंडूवर हॅट्रिक सिक्स मारलाय आणि इथे सामना इथे जिंकला गेला. अनन्या स्ट्रायकर संघाने सूर्य.
हाय गाईज, तर बघू शकता आपण पहिली मॅच झाली. तुमच्या टीमचं नाव काय?
नरेंद्र स्पोर्ट.
नरेंद्र स्पोर्ट्स. तर लास्टच्या ओव्हरमध्ये एकवीस धावांची गरज असताना त्या धावा तुमच्या बॉलरनी दिल्या, तर काय कसं फील वाटतंय का? तुम्ही स्वतः बॉलिंग टाकू शकत शकले असते का?
आणि टाकले असते, शंभर टक्के मॅच पण जिंकवली असते.
पण
बहुतेक पाच किंवा सात धावा दिल्या असत्या, पण नवीन प्लेअरला संधी देण्यासाठी आम्ही तो प्रयत्न केला.
पण हा तुम्हाला खरंच वाटते का हा मोमेंट होता का नवीन प्लेअरला संधी द्यायचा?
हा, वाटतच होता का तो भविष्यातला खेळाडू आहे.
पण पण कुठेतरी थोडी चुकी झाली, कारण की पहिली मॅच होती. जर आता ही मॅच हरली तर आज खेळायला तर भेटणार नाही.
आज खेळायला आज आम्हाला आराम करायला भेटेल आणि आज आम्ही रातभर प्रॅक्टिस करणार. आम्ही आता एक वाजता आम्ही करलचे मैदानात जाणार आहोत. स्मशान आम्ही रातभर प्रॅक्टिस करून उद्या ना आम्ही पूर्णपणे सगळ्यांची वाट लावणार आहोत.
हां, असंच कॉन्फिडन्स राहू दे. Thank you.
सुरेख अशी गोलंदाजी आता करणं गरजेचं असणार या सामन्यामध्ये, कारण की शेवटचं षटक आहे, शेवटचे चार चेंडू निर्णायक चेंडू असतील. षटकातील पुढचा चेंडू सुरेख असा चेंडू होता, मोठा फटका केला. दोन चेंडू आठ धावा, दोन चेंडू आठ. कारण की त्याला देखील, कारण की विचार केला तर सहा मध्ये शेवटच्या तीन मध्ये चौदा धावांची गरज होती आणि ती चौदा धावा बनवण्यासाठी शेवटच्या तीन चेंडू मध्ये तीन षटकार लगावले गेलेत आणि एक संघाचा संघनायक कसा असावा हे देखील दाखवून दिलंय या चेतन याने, कारण की सामना पूर्णपणे
बॉल्सनं जिंकतोय. शेवटची एक धावसंख्येची गरज आणि इथून मात्र संयम निसटलाय की काय चेतनचा. लगातार तीन सिक्स मारण्याचा प्रयत्न, परंतु नाहीये. हॅट्रिक वरती होता जोरून निर्धाव चाललाय चेंडू. तीन बॉल, चौथा बॉल आता दाखवलाय. सेन्सिबल क्रिकेट, सन्मानजनक एक धावसंख्या.
मध्ये पूर्ण दिवसामध्ये गोड आवाज ज्यांच्या माध्यमातून पाहायला मिळाला गेलाय, कारण की जे मागची शृंखला होती त्यामध्ये सुद्धा प्रियल पाटील सरांनी उपस्थिती दर्शवली गेली होती या मैदानामध्ये. त्या दरम्यान आजच्या दिवसामध्ये सुद्धा.